नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये मी तुमचं स्वागत करतो. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज खूप महत्त्वाची बातमी तुम्हाला देणार आहे. अजून पेपरला आलेली नाही आहे. मी तुम्हाला जेव्हा परवा ती ऑपरेशन त्रिशूलची माहिती दिली, 3 दिवसापूर्वी दिली, त्याची बातमी आज पेपरला आलेली आहे. आज आणखी एक महत्त्वाची बातमी तुम्हाला देणार आहे. ती बातमी कधी 2-4 दिवसानंतर पेपरला आलेली तुम्हाला पाहायला मिळेल. <clears throat> की चिकन नेक हा बहुतांशी जे पेपर वाचतात त्यांना माहिती आहे की भारताचा उत्तर पूर्व भाग जो आपण म्हणजे आसाम, मेघालय, मणिपूर, त्रिपुरा, जे 7 सेवन सिस्टर म्हणतो आपण त्यांना, तर तो भाग जो भारताला जोडला गेलेला आहे, सिलिगुडी कॉरिडॉर म्हणतो आपण त्याला, त्याला चिकन नेक असं म्हणतात. चिकन नेक म्हणजे काय, कोंबडीची मान बारीक असते, बाकी कोंबडी मोठी असते तिची मान छोटी असते. तसं भारत सगळ्यात मोठा आहे, पण आपल्याला एका बाजूने नेपाळ, खालच्या बाजूने बांगलादेश आणि मध्ये फक्त 22 किलोमीटरची एक चिंचोळी पट्टी भारताच्या ताब्यात आहे. त्याच्यातून आपल्याला आपल्या या 7 जे उत्तर पूर्वेकडचे जे आपले राज्य आहेत त्यांच्याशी संपर्क ठेवता येतो. म्हणजे जा ये करायची तर आपल्याला त्या 22 किलोमीटरच्या भागातूनच जा ये करावी लागते. त्याच्यामुळे ते खूप रिस्की झालेलं आहे. आता चीनचा डोळा पहिल्यापासून त्या चिकन नेकवर आहे की आपण त्या चिकन नेक जर ताब्यात घेतली तर भारताचा संपर्क संपूर्ण या 7 राज्याशी संपतो. बांगलादेशमध्ये मोहम्मद युनुस यांचं सरकार आल्यापासून तो माणूस वेडसरच आहे. मी पहिल्यापासून हे सांगितलं, दुष्ट म्हणजे अतिशय दुष्ट आहे. त्याला शांततेचं पारितोषिक मिळालं, पण तो खरं त्याला अशांतीचं पारितोषिक द्यायला पाहिजे, कारण त्यांनी बांगलादेशामध्ये अशांतता निर्माण केली आणि आता भारताच्या सुद्धा खोड्या काढण्याचा तो प्रयत्न करतो. काय त्याला काय जबाबदारीचं भांड आहे, आपल्या जनतेचं काय होईल, बांगलादेशचं काय होईल याच्याशी त्याला काही देणं घेणं नाही. त्याला फक्त काय करायचं, अमेरिकेचे पाय चाटायचे पाकिस्तानच्या. त्या पाकिस्तानने बांगलादेशातल्या स्त्रियांवर अत्याचार केले, बांगलादेशातल्या जवळजवळ 30 लाख लोकांना त्यांनी मारलं. त्यात पाकिस्तानबरोबर हा गोळपीट करतो, पाकिस्तानच्या लोकांना सैन्य अधिकाऱ्यांना बोलवतो. म्हणजे त्याला मान पान किंवा ज्याला स्वाभिमान म्हणतो देशाबद्दल, बांगलादेशाचा अभिमान असं काहीही नाही. एक कळसूत्र बावलं अमेरिकेने बसवलं तर अमेरिकेला जे तिथलं त्यांचं सेंट मार्टिन बेट पाहिजे ते त्यांनी द्यायचं कबूल केलं. चीनशी दोस्ती करायचा प्रयत्न केला. चीनला सांगितलं की तुम्ही चिकन नेक ताब्यात घ्या, म्हणजे आमचा ग्रेटर बांगला म्हणजे हे 7 राज्य आणि मूळ बांगलादेश असा एकत्र बांगलादेश आम्ही तयार करू. म्हणजे स्वतः निवडून आलेला नाही, काही लायकी नाही, पण ध्येय मात्र पहा, म्हणजे चीनचं सुद्धा धाडस होत नाही असा विचार करायचा, पण याचा मात्र विचार असा होता की आम्ही ग्रेटर बांगलादेश करू. आता चीन, पाकिस्तान आणि बांगलादेश हे तिघंजण मित्र झालेले आहेत, एकत्र आलेले. आज चीन जरी आपल्याशी चांगलं वागत असला तरी त्याच्यावर विश्वास ठेवता कामा नये. जेव्हा संधी मिळेल तेव्हा तो तो चिकन नेकवर हल्ला करण्याचा विचार करू शकतो. आता प्रॉब्लेम काय झाला आहे की बांगलादेशमध्ये लाल मोनीर हाट नावाचं एक पूर्वीचं जुनं विमानतळ आहे. ते आपल्या बांगलादेशाच्या म्हणजे बॉर्डरपासून 22 किलोमीटर अंतरावर आहे. तर ते जे विमानतळ आहे ते 1971 साली पाकिस्तानने, म्हणजे ते एकत्र जेव्हा पूर्व पाकिस्तान पश्चिम पाकिस्तान होतं तेव्हा त्यांनी वापरलं होतं. बांगलादेशातल्या लोकांवर अत्याचार करण्यासाठी सैन्य पाठवताना तिथं पाठवत त्या विमानतळाचा वापर त्यांनी केला. त्याच्यानंतर तो वापर बंद आहे. म्हणजे आता जवळजवळ 50-55 वर्ष झाले की तो विमानतळ बंद आहे. पण या मोहम्मद युनुसनी काय केलं की चीनला ऑफर दिली की तुम्ही ते विमानतळ दुरुस्त करा आणि वापरा. म्हणजे हेतू काय की आपल्या चिकन नेकच्या अगदी जवळ चीनला त्यांनी तो विमानतळ वापरायला द्यायची तयारी केली. आणि आता असं लक्षात आलेलं आहे की तिथं मोठ्या प्रमाणात बांधकाम चालू आहे. 10-12 जेट विमानं बसतील असं हँगर बांधायचं काम चालू आहे, धावपट्टीचं काम चालू आहे आणि <clears throat> त्याच्यामुळे भारताला धोका निर्माण झालेला आहे. भारताने काय केलेलं आहे की बांगलादेश सीमेवर बामुनी, किशनगंज, चोपरा येथे नवीन लष्करी चौक्या भारताने उभारलेल्या आहेत. त्याच्यानंतर <clears throat> भूतानच्या बॉर्डरवर, चीनच्या बॉर्डरवर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपण सैन्य तैनात केलेलं आहे. ब्राह्मोस मिसाईल, आकाश मिसाईल तैनात केलेले आहेत. रणगाडे, रॅफल विमानं त्या बांगलादेशच्या बॉर्डरवर आपण तैनात केलेले आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये जर वेळ आली चिकन नेकचं रक्षण करायची तर भारताची पूर्ण तयारी आहे. बांगलादेश आणि भारत यांच्यामधून एक नदी जाते, तर ती नदी हीच आपली भारत आणि बांगलादेशाची सीमा ठरवली जाते. म्हणजे बहुतेक ठिकाणी नदीमुळे बांगलादेशाच्या सीमा आपल्या ठरलेल्या आहेत. तुम्ही पश्चिम बंगालमध्ये गेलं तरी तिथं बॉर्डरला एक नदी आहे, ती नदी दोन देशाचं विभाजन करते. तर पाकिस्तान, चीन, बांगलादेश यांचा जो एकत्र संयुक्त प्लॅन आहे तर तो पाहता भारताने जय्यत तयारी केलेली आहे. पण आता खरी आतली बातमी तुम्हाला समजून सांगतो की 16/10/25 रोजी बांगलादेशचे लष्कर प्रमुख वकार उज जमा यांनी दौरा केला. रंगपूर, लाल मोनिठार, चितगाव या भागावर त्यांचा दौरा चालू आहे. मग आता हे दौरे का करून राहिले, तर आता आपल्याला समजतं तसं त्यांच्याकडे पण गुप्तहेर खातं आहेच ना. त्यांच्या एक लक्षात आलं आहे की भारत पाकिस्तान बॉर्डरवर सैन्य जरी गोळा केलेला आहे, ऑपरेशन त्रिशूळ, सगळ्या जगाचं लक्ष तिकडे आहे, पाकिस्तानचं लक्ष तिकडं आहे, अमेरिकेचं लक्ष तिकडे आहे आणि भारत मात्र बांगलादेशवर कारवाई करणार आहे. तू चिकन नेकबद्दल बाकी चीनला आग्रह करतो ना, तर आम्ही काय करतो, तुझा चिकन नेक कापतो. तुम्ही जर पाहिलं तर बांगलादेशची जी हद्द आपल्या चिकन नेकला चिकते तर तिथून खाली आले की त्यांचा एक चिकन नेक तयार होतो. जवळजवळ 300 किलोमीटरचा तो प्रदेश आहे. तर भारताने सांगितले की आम्हीच तुमचा चिकन नेक ताब्यात घेतो. म्हणजे जवळजवळ 300 किलोमीटरचा प्रदेश जो आहे तो पूर्ण भारताच्या याच्यामध्ये झाला तर आपली बॉर्डर जी आहे साधारणतः 322 किलोमीटर होईल. पण आत्ता माझ्या हाती जी बातमी असं आहे की <clears throat> 60 kilometre Bharat पुढं सरकलेला आहे बांगलादेशमध्ये. बांगलादेशमधल्या चौक्या ताब्यात घेतलेल्या आहेत. तिथल्या सैन्याला सांगितलं की तुम्ही तुमच्या खालच्या चौक्यांवर जाऊन हजर व्हा, नाही तर जीवाला मुकाल. आणि काही काही गोळी न चालवता बांगलादेशच्या सैनिकांनी चौक्या खाली केलेल्या आहेत. तिथल्या जे लोक आहेत ते लोकल, त्यांनी विरोध करू नये म्हणून आपण त्यांना अन्नधान्य वगैरे वस्तूंचं वाटप सुरू केलेलं आहे. त्या लोकांनी आनंदाने सांगितलं आम्हाला भारतात यायला आनंद वाटेल. आणि 60 किलोमीटरचा भाग आत्ता ताब्यात घेतलेला आहे. थोडं थोडं काय एकदम 300 किलोमीटर घेतलं तर जाईल. मग आता हे 60 किलोमीटर भाग का ताब्यात घेतला, तर भारतची जी नदी आहे तिचं पात्र बदललं आहे, त्याच्यामुळे ती पलीकडून व्हायला लागलं. म्हणून नदीचं पात्र, नदीचं जी बॉर्डर आहे ती आपली सरहद्दी आहे, त्याच्यामुळे नदीच्या अलीकडचा जो भाग आहे तो आपला, असं आपण त्यांना बांगलादेशला सांगितलेलं आहे. बांगलादेशचे प्रमुख जे आहेत मोहम्मद युनुस आणि अमेरिकेला साकडं घातलं आहे, चीनला साकडं घातलं आहे. पण आपण, तुम्ही जर परवा एक 8 दिवसापूर्वी पेपरला वाचलं असेल की आपण अमेरिकेबरोबर संरक्षण करार केला. सगळ्यांना वाटलं होतं की हे का बरं असं अमेरिकेवर संरक्षण करार केला, अमेरिका एवढं आपल्याला टेरिफ लावतो वगैरे. तर आपण एक त्यांना कुत्र्याला हाडूक घालतो तसं घातलेला की आम्ही तुमच्याकडून संरक्षण साहित्य विकत घेऊ, आम्ही जे बांगलादेशात कारवाई करू त्याच्याकडं तुम्ही लक्ष देऊ नका. <coughs> पण अमेरिकेने बांगलादेशला सांगितलं भारत जे करतो ते बरोबर.
म्हणजे अमेरिकेचा हस्तक्षेप झालेला नाही. चीनला वाईट वाटतंय, पण तो काही करू शकत नाही, कारण बांगलादेशने जरी त्यांना आमंत्रण दिलं ती भारताशी सरळ युद्ध करायची चीनची आत्ता तयारी नाही, कारण त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय डळमळीत आहे. भारतासारखा खरेदीदार त्यांना घालवायचा नाही. आणि बांगलादेश तर भिकारीच आहे. चीन पाकिस्तानला आमंत्रण दिलं, पाकिस्तानजवळ कुठं पैसे, त्यांना मदत करायला त्यांच्याजवळ कुठं पैसे. ते उलट बांगलादेशला सांगते तुम्ही काही मदत देऊ शकले तर द्या. रंगपूर लालमोनिरहाट पर्यंत भाग आपण ताब्यात घेणार आहोत. चित्तगाव बंदर जे आहे म्हणजे बांगलादेशच्या दक्षिणेला अगदी, जिथून आपलं मणिपूर जवळ लागतं तो चिकन नेक, आपण तिथे एक चिकन नेक तो कापला तर चित्तगाव बंदर आपल्या ताब्यात येतं आणि चित्तगाव बंदरातून माल आपण आपल्या उत्तर पूर्व भारतामध्ये सहजगत्या लवकर पोचू शकतो. तेव्हा 22 किलोमीटर ते 60 किलोमीटर हा चिकन नेक आपला आता वाढलेला आहे. 300 किलोमीटर करायचा भारताचा विचार आहे. म्हणजे ती जी बांगलादेशचा चिकन नेक आहे तो आपण कापून काढणार आहोत आणि या घडीला आपल्याला कोणी विरोध करण्याची ताकद दाखवू शकत नाही. पाकिस्तान नाही, चीन नाही, अमेरिकेने लक्ष घातलं असतं, पण त्यांना आपण सांगितलं अमेरिकेत तुमचं संरक्षण करार केला, गप्प बसा. पाकिस्तान अमेरिकासुद्धा शांत बसलेली आहे. त्याच्यामुळे इतके वर्ष 75 वर्ष, आता खरं 1965चं युद्ध जिंकलं आपण, 71चं युद्ध जिंकलं, 71चं युद्ध तर बांगलादेश निर्माण केलं. त्याच वेळेस आपल्या सरकारने जर तो चिकन नेक कापून भारताला जोडून घेतला असता तर बांगलादेशचे लोक काही बोलले नसते. पण त्यावेळेस दूरदृष्टी असणारे सल्लागार म्हणजे इंदिरा गांधी तर खूप प्रबळ नेत्या होत्या, त्यांच्यासारखा नेता अजून झालेला नाही, पण त्यांना सल्ला देणारे जे लोक होते ते थोडेसे कमी पडलेले आहेत. काय वेळेस तो जो चिकन नेक ताब्यात घेतला असता, काय चित्तगाव बंदर ताब्यात घेतला असतं, तर जे भविष्यातले प्रॉब्लेम आपल्याला आज उद्भवतात ते आले नसते. 71च्या युद्धामध्ये सुद्धा आपण सैन्य परत केलं, त्यांचं 93,000 सैन्य परत केलं, पण त्याच्या बदल्यात आपण POK मागू शकलो असतो किंवा आपले अडकवलेले सैनिक मागू शकले असतो, पण ते आपण आपले 50 जे कैदी होते ते सुद्धा परत मागितले नाही, ते बिचारे तिथं पाकिस्तानच्या जेलमध्ये सोडून गेले. तर सल्लागार खूप महत्त्वाचे असतात, ते सल्लागार आपल्या ठिकाणी कमी. यावेळेस मात्र मोदी कणखर आहेत, त्यांची दूरदृष्टी आपलं वाखावण्यासारखी आहे. त्यांनी भारताचा जो प्रश्न खसक 75 वर्ष झाले चिकन नेकवर प्रश्न आहे तो त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे. आणि येत्या महिना दोन महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर अखेर तो 300 किलोमीटरचा प्रदेश भारत ताब्यात घेईल याची खात्री आहे. कारण आपली युद्ध जी नेहमी होतात ती नेहमी डिसेंबरमध्ये आपल्याला व्यवस्थितरित्या यश मिळवून देतात. त्याच्यामुळे डिसेंबरपर्यंत भारत हळूहळू पुढं सरकतोय. बांगलादेशचे सैन्य जरी असले तरी भारताशी लढण्या इतकी त्यांची ताकद नाही. तर ही माहिती तुम्हाला द्यायची होती. खूप नवीन माहिती आहे, एक 2-4 दिवसात पेपरला आलेली तुम्हाला दिसेल. आज आपण इथे थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचं मत कॉमेंट्समध्ये अवश्य नोंदवा. रामकृष्ण.